नमस्कार, ऑल इंडिया न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. मी Nazir Mulani, all India news.
त्याच्यामुळे त्याच्यामुळे जीत ही आपली, विजय हा आपला पक्का आहे. फक्त जास्तीत जास्त मतांनी, तीस हजार चाळीस हजार मतांनी आपण कसे येणार याच्याकडे.
अरे कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही? जात पे ना पात पे, ना जात पे ना पात पे. विजय शेठ आगे बढ़ो.
आप लोगों के बीच में मैं राजस्थान से आया हूं और मुझे दिल्ली से ए आई सी सी ने ऑब्जर्वर करने के लिए भेजा है वसई विधानसभा का. आपके बीच में एक धरती पुत्र है विजय पाटिल जी. यदि आप लोगों को इन जुमलों से छुटकारा पाना है जो झूठे वादे करते हैं, हम विकास की गंगा बहाएंगे. मैं इस वसई विधानसभा में देख रहा हूं, ना तो बसें हैं, ना रोड है, ना पानी है, ना बिजली है, ना स्वास्थ्य है, ना शिक्षा है. ये सिर्फ आप लोगों को जीत दिला सकते हैं तो विजय पाटिल जी हैं. इनको आप लोग पूर्ण बहुमत से वोटिंग कर कर महाराष्ट्र विधानसभा पहुंचाएंगे और दिल्ली में इनका नाम ए आई सी सी के गूंज पर होना चाहिए कि विजय पाटिल जी जैसा ईमानदार व्यक्ति आज तक नहीं मैंने देखा मेरी लाइफ में. धन्यवाद.
ऑल इंडिया न्यूज मध्ये आपले सहर्ष स्वागत. विजय उत्सवासाठी तयार रहा. तेवीस तारखेला विजय आपलाच आहे. विजय पाटील. विधानसभा दोन हजार चोवीस चा निवडणूक प्रचार अंतिम टप्प्यात आला आहे. मतदारांना जागृत करण्यासाठी प्रत्येक राजकीय पक्ष प्रचार रॅली काढत आहेत. विजय पाटील यांनी दिनांक पंधरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी बापाणे चौकी वाकीपाडा पदयात्रेला सुरुवात केली. त्यानंतर चंद्रपाडा, जुचंद्र, नायगाव, टिवरी, उमेळागाव, वळवली, दर्गा नाका, खोचिवळे, मुळगाव, किरवली, चौबारे, पापडी, तामतलाव, सागरशेत, तहसील कार्यालय ते पारनाका, रमेदी, होळी, बंगली, देवतळाव, गिरीज, निर्मळ, वाघोली नाका, पसायदान, राणेभाट, सतपाळा नाका, वटार, दोन तलाव, उंबरठणे, चाळपेठ नाका, क्रॉस नाका, धोबी तलाव, ज्योती नाका, अर्नाळा, आगाशी, टेंभी कोल्हापूर, नंदाखाल मार्गे डिसिल्वा नगर, करोटी सोपारा ते गास, त्यानंतर सन सिटी मार्गे गोकुळांगण, ओमनगर, विशालनगर, शास्त्रीनगर, स्टेशन परिसर, दिवाणमान, दीनदयाल नगर मार्गे उमेळमान गाव अशा पद्धतीने रॅली काढली. या रॅलीमध्ये मोठ्या प्रमाणात महाविकास आघाडीचे पदाधिकारी देखील सहभागी झाले होते. जास्तीत जास्त लोकांनी मतदानाला जावे, मतदानाचा टक्का वाढवावा. विजय आपलाच आहे, फक्त त्याचं टार्गेट वाढवायचं आहे. तीस ते चाळीस हजार मताधिक्याने आपण विजयी झालो पाहिजे असे त्यांनी कार्यकर्त्यांना सांगितले. कार्यकर्त्यांनी जागृत राहिले पाहिजे. वीस तारखेनंतर ज्या ठिकाणी पेट्या ठेवल्या जातील त्या ठिकाणी डोळ्यात तेल घालून आपल्या कार्यकर्त्यांनी पहारा ठेवायचा आहे.
असे कार्यकर्त्यांना त्यांनी यावेळी सूचित केले. जनतेचा भरघोस पाठिंबा मला मिळत आहे. जनता आपल्या बाजूने आहे. दिल्लीतून काँग्रेस हायकमांडला वसई एकशे तेहतीस मतदारसंघाची सीट नक्की येणार अशी खात्री झाली आहे आणि त्यांनी यासाठी चार निरीक्षक वसईला पाठवण्यात आले आहेत. मिळणारा प्रतिसाद बघून तेवीस तारखेला विजय आपलाच आहे, आपण विजय उत्सवासाठी तयार राहायला पाहिजे असे म्हणत त्यांनी कार्यकर्त्यांचा उत्साह वाढवला.
वसई एकशे तेहतीस विधानसभा काँग्रेस पार्टी यांचा उमेदवार विजय पाटील यांची रॅली वसई पारनाका येथून निघताना आपण छायाचित्रात पाहू शकता, व्हिडिओच्या माध्यमातून पाहू शकता.
लक्षात ठेवा, मतदानाची वेळ सकाळी सात ते संध्याकाळी पाच वाजेपर्यंत. वसईकरांनो, आपण बहुमताने आपले उमेदवार विजय पाटील यांच्या पाठीशी त्याबद्दल दिवस मोठ्या विकासाच्या भ्रमाचा भोपळा फोडण्याचा दिवस मुक्त करणार आहात. तुम्ही सुंदर वसई, हरित वसईसाठी मतदान करणार आहात. भविष्यासाठी कटिबद्ध होऊया. नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी होणाऱ्या एकशे तेहतीस वसई विधानसभा मतदारसंघातील सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीस साठी आपल्या महाविकास आघाडीचे लोकप्रिय आणि मुख्य म्हणजे आपले स्थानिक उमेदवार. त्याच्यामुळे त्याच्यामुळे जीत ही आपली, विजय हा आपला पक्का आहे. फक्त जास्तीत जास्त मतांनी तीस हजार चाळीस हजार मतांनी आपण कसे येणार याच्याकडे सर्व कार्यकर्त्यांना कार्यकर्त्यांनी लक्ष दिलं पाहिजे. आता दोन दिवस राहिले, दोन दिवसामध्ये आपला जोश न तुटता तो वाढला गेला पाहिजे आणि चांगल्या प्रमाणे मतदान होऊन आपण ती शनिवारी तेवीस तारखेला विजय उत्सव करायला तयार राहिला पाहिजे.
महाविकास आघाडीचा. अरे कोण म्हणतोय देणार नाही? कोण म्हणतोय देणार नाही? जात पे ना पात पे, ना जात पे ना पात पे. विजय शेठ आगे बढ़ो. महाविकास आघाडीचा, महाविकास आघाडीचा. विजय शेठ पाटील आगे बढ़ो.
आपण इलेक्शन होईल त्या टायमाला आपल्या ज्या पेट्या ठेवल्या जातील जे जे कॉलेजमध्ये, तिथे या टायमाला आपल्याला पारा ठेवायचा आहे. तर कुठली पण दगाफटका होऊन होऊ नये, कारण दोन्ही पक्षाची पायाखालची जमीन सरकलेली आहे आणि आपल्याला कल्पना आहे का आपले बोर्ड काढलेत, हा बोर्ड फाडले, फाडून द्या, पण आमच्या हृदयातलं बसलेलं वसईकरांचं प्रेम तुम्ही फाडू शकत नाही, एवढंच मी सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विकास आघाडी.
विजय शेठ आगे बढ़ो.
प्रचार विजय शेठ पाच वर्षापासून करत आहेत. आपण मागील दहा दिवसापासून प्रचार चालू आहे. येणाऱ्या वीस तारखेला आपल्या गावातील निघणारं प्रत्येक मत हे हाताला जाईल आणि ते राहुलजींचं विजय शेठच्या माध्यमातून राहुल शेठजींचा हात मजबूत करेल याचा आपण प्रयत्न करायचा आहे.
Mulani ऑल इंडिया न्यूजच्या माध्यमातून जे मुलाखत दिली ते किशोर मोहिते फार चांगलं योग्य काम केलं आणि हे निदर्शनात आणून दाखवलं. मी त्यांचं मनापासून धन्यवाद.
आणि त्याच्यानंतर विजय शेठने सांगितलं तसं की वीस तारखेनंतर तेवीस तारखेपर्यंत आपल्याला पेट्या राखण्यासाठी प्रत्येकाला जी जी कॉलेजला ड्युटी दिली जाईल.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
एक विशेष विशेष सूचना सांगतो तुम्हाला, एक विशेष सूचना सांगतो की आपला जो जोश पाहून मला दिल्लीवरनं परवा दिवशी फोन आला होता. रात्रीच्या आपली कामंडला सभा चालू होती आणि सारखा फोन येत होता की जवळजवळ चार ऑब्झर्वर पाठवले, बोला ही विनर सीट आहे आणि वसईकरांना सांगा की ही आम्हाला सीट पाहिजे, त्याच्याकरता आपल्याला सपोर्टला चार ऑब्झर्वर पाठवले. म्हणजे आपल्या जोश आणि तुमच्या मेहनतीचा, या मेहनतीमुळे आपल्या दिल्लीला आपलं नाव गेलेलं आहे आणि दिल्लीला नक्कीच आपण ही सीट देऊन दिल्लीचा सन्मान करू आणि आपल्या महाविकास आघाडीच्या सर्व नेत्याचा पण सन्मान करू.
आप लोगों के बीच में मैं राजस्थान से आया हूं और मुझे दिल्ली से ए आई सी सी ने ऑब्जर्वर करने के लिए भेजा है वसई विधानसभा का. आपके बीच में एक धरती पुत्र है विजय पाटिल जी. यदि आप लोगों को इन जुमलों से छुटकारा पाना है जो झूठे वादे करते हैं, हम विकास की गंगा बहाएंगे, मैं इस वसई विधानसभा में देख रहा हूं, ना तो बसें हैं, ना रोड है, ना पानी है, ना बिजली है, ना स्वास्थ्य है, ना शिक्षा है. ये सिर्फ आप लोगों को जीत दिला सकते हैं तो विजय पाटिल जी हैं. इनको आप लोग पूर्ण बहुमत से वोटिंग कर कर महाराष्ट्र विधानसभा पहुंचाएंगे और दिल्ली में इनका नाम ए आई सी सी के गूंज पर होना चाहिए कि विजय पाटिल जी जैसा ईमानदार व्यक्ति आज तक नहीं मैंने देखा मेरी लाइफ में. धन्यवाद.